चित्रलेखा मालपाणी यांच्या वाढदिवसा निमित्ताने भारतीय जनता पार्टी वाल्मिकनगर परिसर मंडळ क्रमांक 2 आणि रिद्धी व जान्हवी फाउंडेशन तसेच गोदावरी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 23 30 ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य शिबिर तपासणी शिबिर घेण्यात आले होते. वाढदिवस म्हटला की अवदेवक अर्चना करता गोरगरिबांना मोफत आरोग्य तपासणी व्हावी या उद्देशाने आरोग्य तपासणीचे शिबिर घेण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी उजराताई बेंडारे, राहुल भाऊ घोरपडे, जयेश भावसार, राहुल भाऊ संकट, माजी महापौर सुनील खडके, माजी नगरसेवक प्रशांत पाटील, माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे, चंद्रप्रकाश शारदा, दीपक भाऊ कोळी, गीताताई नागरा, अपर्णाताई बरोडकर, मंजूताई पुरोहित, भारती वाणी, अपर्णा वाणी, संगीता समाधानी, नैना दुसाने, पद्मावती दारवाले, शारदा ताई, मंगला जवर, अनिल दारवाला, आशिका शारदा युगुनी वाणी.
रेखाताई कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष नैनाताई.
ओके.
मंडल क्रमांक 2 वाल्मिकी परिसरकडनं आलेल्या सर्व नागरिकांचे मी हार्दिक स्वागत करतो. आज चित्राताई मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. तसंच आपण सगळ्यांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, आज चित्राताईंचा वाढदिवस. खूप आपण नेहमी वाढदिवस साजरा करतो, पण नेहमी असंच असतं की बा पार्टी कुठे आहे कुठं नाही असा साजरा करत असतो. हे केला, साजरा केला तो खरंच खूप चांगल्या प्रकारे आहे आणि खरोखर आहे की आपण आपल्या तब्येतीकडे कधीही लक्ष देत नाही आणि प्रत्येक वेळेला आपण दुसऱ्यांना सांगत असतो की बा तुझी तब्येत कशी आहे काय, पण आपण आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाही. आणि त्यासाठी खरोखर हा जो उपक्रम त्यांनी राबवला त्याबद्दल मी त्यांचे खरोखर मनपूर्वक आभार मानते आणि धन्यवाद देते की हा खरोखर खूप चांगला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि आज त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते.
अध्यक्षा उज्ज्वलाताई बेंडाळे, मालपाणीताई, राहुल भाऊ, आपले सर्वांचे नगरसेवक आणि उपस्थित सर्व मंच आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज ताईंच्या वाढदिवसानिमित्त जे आरोग्य शिबिर इथं भरवण्यात आलं आहे ते खरोखर आज एक चांगला उपक्रम ताईंनी इथं राबवला आहे आणि लोकांची सेवा व्हावी, लोकांना मोफत इलाज मिळावं हे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जो पण केला आणि लोकसेवेच्या माध्यमातून त्यांनी जे हे कार्य केले ते खरोखरच कौतुकास्पद आहे. ताईंनी या वाढदिवसाच्या निमित्त खरं तर लोक फूल, गुच्छ, हार यांनी आपला वाढदिवस साजरा करतात, पण लोकसेवेच्या भावना ठेवून लोकांची सेवा कशी होईल, गोरगरिबांना इलाज मोफत कसा मिळेल हे ध्येय धोरण ताईंनी डोळ्यासमोर ठेवून आज इथे जो कार्यक्रम घेतला खरोखर एक प्रेरणा आहे सगळ्यांना आणि त्यातून आपण सर्वांनी एक बोध घेण्यासारखं आहे. आज संत शिरोमणी सेना महाराजांचा पुण्यतिथीसुद्धा आहे आणि एक चांगला योग आज जुळून आलेला आहे, दुग्ध शर्करा योग आहे आणि या निमित्ताने ताईंनी आपलं जी कारकीर्द आहे वाढदिवसाची ती पुढे पण अशीच सुरू ठेवावी आणि आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभं आहोत. कार्यकर्त्या म्हणून त्या खूप चांगल्या कार्यकर्त्या आहेत. प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक मोर्चामध्ये, कुठल्याही आमचं मीटिंग असो, बैठक असो, कुठेही त्या हजर असतात आणि खरोखर या वाढदिवसाच्या औपचारिकतानिमित्त त्यांनी आम्हाला सर्वांना बोलवलं आणि आम्हाला दोन शब्द बोलण्याची सुद्धा संधी दिली. खरोखर मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या पुनश्च खूप खूप शुभेच्छा देतो.
तर आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहावं आणि आपल्यासोबत आपल्या मैत्रिणी असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांना सगळ्यांना सांगा. आणि पुरुष महिलाच नाही तर पुरुषांना पण म्हणजे सोबत घेऊन यायचं आहे. असं नाही आहे की फक्त महिलांसाठीच आहे, सर्वांसाठी ही जागर यात्रा आहे. तर आपण सगळ्यांची एकी ही जास्तीत जास्त दिसली पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहायचं उद्या.
मॅम, थोडं नॅचरल वाटलं पाहिजे चेकअप वगैरे.
ठीक आहे ताई. निमित्त या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगणार, यामध्ये काय काय नेमकं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं?
आज वाल्मिक नगर परिसर मंडळ क्रमांक 2, रिद्धी जान्हवी फाउंडेशन आणि उल्हास पाटील मेडिकल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने चौबे शाळा येथे 30 ऑगस्ट रोजी आपण माझ्या वाढदिवसानिमित्त भव्य भव्य शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये आपल्याला डायनामिक पद्धतीने नेत्र तपासणी, हृदयरोग तपासणी, ECG, sonography, angiography तसंच महिलांचे गर्भ तपासणीचे विकार, हृदयरोग विकार याच्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया त्या आपण आज मोफत या ठिकाणी करणार आहोत. ज्यांना काही प्रॉब्लेम झाला मोठा तर त्यांचाही हॉस्पिटलमध्ये मोफत इलाज होणार आहे. तर यासाठी सगळ्या जळगावकरांना आवाहन आहे की इथं येऊन सगळ्यांनी तपासणी करावी.
ताई, वाढदिवस म्हटलं की लोक वाढदिवसावर खूप काही खर्च करतात, मात्र यामागचा उद्देश नेमका काय होता आपला?
वाढदिवस म्हटला की इतर काही लोक खूप काही खर्च करतात, तर माझा उद्दिष्ट असा होता की आपण वाढदिवसाच्या दिवशी इतर अदरवाईज खर्च न करता एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी केलं तर आपल्याकडून प्रत्येकालाही प्रेरणा मिळते. तर या ठिकाणी आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. याच्यामधून मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की वाढदिवस म्हणजे इतर खर्च न करता, पार्टी न देता, केक वगैरे न कापता, बुकेचा खर्च न करता प्रत्येकाने एक काहीतरी सामाजिक उपक्रम करावा, जेणेकरून प्रत्येकाला वेगवेगळी प्रेरणा मिळेल आणि यामधून समाजाला एक वेगळ्या प्रकारे मेसेज जाईल. माझ्या सहकारी ज्या महिला आहेत त्यांचं सहकार्य मला नेहमीच लाभत असतं. तर प्रत्येकाने महिलेला पुढे जाण्यासाठी संधी द्यावी आणि प्रत्येकाने सोबत एक महिला महिलेसोबतच राहून खूप काही करू शकते असं आवाहन मी प्रत्येक जळगावकरातील महिलांना करते. आज मोदीजींनी बचत गट ही संकल्पना घेऊन महिलांसाठी खूप काही केले आहे. तर याच्यामधून बचत गटाअंतर्गत महिलांनी जुळून राहावे, वेगवेगळे उपक्रम करावे आणि सगळ्या महिलांनी एकत्रीकरण करावे.
एक मिनिट.